नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे AL Academy या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काल झालेला jilha nyayalaya bharti पेपरच्या पहिल्या Shift मध्ये विचारण्यात आलेले काही प्रश्नसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज कव्हर करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे, का तर अशी नवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपणास नक्की मिळत राहील. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, विधानसभा सदस्य कोणाकडून निवडून दिले जातात? विधानसभेतील सदस्य म्हणजेच आमदार कोणाकडून निवडून दिले जातात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच जनता यांच्याकडून निवडून दिले जातात. हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, घनकचरा व्यवस्थापन 2023 यावर्षी किती टन साठवला गेला? घनकचरा व्यवस्थापन 2023मध्ये किती टन साठवला गेला? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच 1,15,000 टन हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी सर्वात जुना वेद कोणता आहे? खालीलपैकी सर्वात जुना वेद कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच ऋग्वेद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, पुणे येथे विधवागृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? पुणे येथील विधवागृहाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच पंडिता रमाबाई यांनी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न पाहूया, सहोदर या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? सहोदर या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच भाऊ. सहोदर म्हणजे एकाच आईच्या पोटून जन्माला आलेले. पुढचा प्रश्न, पाण्यातील जिवंत पेशीचा शोध खालीलपैकी कोणी लावला? पाण्यामधील जिवंत पेशीचा शोध खालीलपैकी कोणी लावला? ऑप्शन क्रमांक 3 अँटोनी लिउवेनहोक हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, व्हिनेगरमध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? व्हिनेगर यामध्ये खालीलपैकी कोणते आम्ल असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच ॲसिटिक आम्ल हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सार्थक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सार्थक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द खालीलपैकी कोणता? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच निरर्थक हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, हिमालयाच्या पायथ्याशी कोणत्या प्रकारची वने आढळतात? हिमालयाच्या पायथ्याशी कोणत्या प्रकारची वने आढळतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच उष्णकटिबंधीय पानझडी वने हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, वॉटर पोलो या खेळामध्ये एकूण किती खेळाडू असतात? वॉटर पोलो या खेळामध्ये एकूण किती खेळाडू असतात? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच एकूण 7 खेळाडू असतात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, गोदावरी नदीचा उगम खालीलपैकी कोठे होतो? गोदावरी या नदीचा उगम खालीलपैकी कोठे होतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, हिमालयातील प्रमुख नद्या खालीलपैकी कोणत्या आहेत? हिमालयामधील प्रमुख नद्या खालीलपैकी कोणत्या आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच वरीलपैकी सर्व. गंगा, ब्रह्मपुत्रा व तसेच सिंधू या तिन्ही नद्या हिमालयातील प्रमुख नद्या आहेत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्रातील विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच राहुल नार्वेकर हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधानसभेचे सध्याचे उपाध्यक्ष कोण आहेत? महाराष्ट्र विधानसभेचे सध्याचे उपाध्यक्ष ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच नरहरी झिरवळ हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, 1916मध्ये लखनौ करार कोणामध्ये झाला होता? 1916 या वर्षी लखनौ करार कोणामध्ये झाला होता? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यामध्ये हे आपलं करेक्ट आन्सर होईल. केंद्राचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? केंद्राचा प्रमुख पुढीलपैकी कोण असतो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच राष्ट्रपती हा केंद्राचा प्रमुख असतो हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, सतनामी चळवळीची स्थापना कोणी केली? सतनामी चळवळीची स्थापना यांनी केली म्हणजेच कोणी केली हे विचारलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच घासीदास यांनी सतनामी चळवळीची स्थापना केली. पुढचा प्रश्न, गंगा नदी कोणत्या पर्वत गंगामधून वाहते? गंगा नदी कोणत्या पर्वतरांगामधून वाहते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच हिमालय पर्वतरांग हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, मुघल काळात आधुनिक चलनाचे जनक म्हणून कोणास म्हटले गेले होते? मुघल काळात आधुनिक चलनाचे जनक म्हणून कोणास म्हटले गेले होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे शेरशाह सूरी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पाहूया पुढचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सागवानाचे जंगल आढळते? भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात सागवानाचे जंगल आढळते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मध्य प्रदेश या राज्यात हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना कोणी केली हा प्रश्न विचारला होता. तर ऑप्शन क्रमांक 1 स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या पेशी अंगकाला पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात? खालीलपैकी कोणत्या पेशी अंगकाला पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच तंतुकणिका हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, ऋग्वेदाचे उपवेद खालीलपैकी कोणते आहे? ऋग्वेदाचे उपवेद खालीलपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच आयुर्वेद हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कठपुतली नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कठपुतली हे नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच राजस्थान या राज्याशी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र कोणाचे आहे? माझे सत्याचे प्रयोग हे आत्मचरित्र ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच महात्मा गांधी यांचे हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, द्विगृही विधिमंडळ खालीलपैकी कोठे नाही? द्विगृही विधिमंडळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे तेलंगणा या ठिकाणी हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून गेले आहे? कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून गेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच गुजरात व मिझोराम या राज्यामधून कर्कवृत्त गेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया, दात आणि हाडे यांच्या विकसनासाठी आवश्यक जीवनसत्व कोणते? दात आणि हाडे यांच्या विकसनासाठी आवश्यक असणारे जीवनसत्व ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच कॅल्सीफेरॉल हे आपलं करेक्ट आन्सर होईल.
पुढचा प्रश्न, पंजाबच्या नवीन मुख्यमंत्र्याचे नाव खालीलपैकी कोणते आहे? पंजाब येथील नवीन मुख्यमंत्र्याचे नाव कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच भगवंत मान हे आपलं करेक्ट आन्सर होईल. पुढचा प्रश्न, एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू कोण? एकाच क्रीडा प्रकारात 2 ऑलिम्पिक पदके मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच सुशील कुमार हे आपलं करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.